राज्यात मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन त्याचा फटका संपूर्ण कोपरगाव मतदारसंघाला देखील बसला होता. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भर पावसात पाहणी करून आमदार आशुतोष काळे यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना देऊन पंचनाम्याबाबत दाखवलेल्या दक्षतेमुळे कोपरगाव तालुक्यातील सर्वच गावांचा अतिवृष्टी बाधित क्षेत्रात समावेश करण्यात आला आहे. तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 31.70 कोटींचा नुकसान भरपाई शासनाकडून जाहीर करण्यात आली असून ही नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे.
कोपरगाव तालुक्यामध्ये साधारण 40,915 शेतकरी यांना मदत त्या ठिकाणी मिळण्यासाठी पात्र झालेले. ती रक्कम साधारण 31.7 कोटी होते आणि हे 2 हेक्टरपर्यंतचा एरिया धरलेला आहे. राहता तालुक्यातले 11 गावं जे आहे त्याचा सेपरेट आकडा काही समर्थ आणि कोपरगाव तालुका काय अतिवृष्टी झाली होती त्याची मदत आत्तापर्यंत एवढी आलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने सगळ्यांचीच मदत येते. काही लोकांना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मदत पडली होती, काहींना काल पडली, काहींना आज पडते. त्याच्यामुळं टप्प्याटप्प्याने ती मदत सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्या पद्धतीने आपण वारंवार प्रशासनाला सूचना देऊन कोणी अतिवृष्टीग्रस्त असलेला शेतकरी किंवा नागरिक याचं कुठलंही नुकसान झाले असेल ते नुकसान भरपाई देण्याच्या पासून वंचित राहू नये. त्याच्यामुळे त्यांचा पंचनामा करणे असेल आणि त्याची माहिती अपलोड करणं वेळेत ते झालं पाहिजे, जेणेकरून शासनाची तातडीने मदत त्या ठिकाणी मिळू शकेल. त्या पद्धतीने बऱ्यापैकी शेतकऱ्यांची माहिती अपलोड करण्याचं काम प्रशासनाने केलेलं आहे. जर कोणी राहिला असेल तर आपण माझ्या कार्यालयाला किंवा मला संपर्क करावा. ते काय काही तांत्रिक अडचणी आल्या असतील त्याची विचारपूस करून त्याची पूर्तता करण्याचं काम करूया.
दादा, ही मदत आहे ही राज्य सरकारकडून का केंद्र सरकारकडून आलेली आहे?
आता तर राज्य सरकारकडनं आहे, आता केंद्राचं माहीत नाही आपल्याला,
केंद्राकडून पण येणार आहे का काही मदत अशी?
अजून तर काही तशी कल्पना नाही. पण जी काही ती राज्य शासनाच्या माध्यमातूनच येईल. केंद्राने जरी काही मदत जर पाठवली तर ती राज्य शासनाकडे वर्ग होईल आणि राज्य शासन त्याचं वाटप करेल.
काही शेतकरी समाधानी झाले आणि आपला सत्कार या ठिकाणी करायला येत आहे, तुम्ही काय सांगता?
नाही, आता सत्कार करण्यासारखी गोष्ट नाही आहे ती, कारण की शेवटी अतिवृष्टी होऊन हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांनी गमवावा लागला आहे आणि हे काही शब्दात सांगू शकत नाही आणि सत्कार घेण्याचाही हे विषय नाही, पण शेतकऱ्यांना एक दिलासा मिळाला म्हणून त्यांना वाटलं बस आपण लक्ष घालून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, त्याच्यामुळे सत्कार करावा. त्याच्यामुळे मला त्याच्यात म्हणजे सत्कार करून घेण्यात फार काही हे वाटलं नाही, कारण की शेवटी नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि म्हणून त्याचा विचार करता सत्कार करून घेणं योग्य नाही, पण आता त्यांची भावना म्हणून मी घेतला तो.
यापुढे पण आता दुसऱ्या काही टप्प्यात रक्कम येणार आहे का मदतीसाठी?
आता ते शासनाचे काय कुठल्या पिकासाठी किती आहे, 2 हेक्टरपर्यंत आहे मदत, एवढं आहे निश्चित, पण कुठल्या पिकासाठी आता म्हणताय का सोयाबीनला 8.5 आली, मक्याला 17,000 आली, बाकीचं अजून कपाशीची मला माहीत नाही किती मदत आहे, ती सगळं माहिती घेऊन मग तुम्हाला सांगतो मग, किंवा तुम्हाला इथं तहसीलदार साहेब असतील ते सांगतील, किंवा कृषी अधिकारी असतील त्यांच्याकडनं डिटेल माहिती घेऊ शकता. एकंदरीत आकडा फक्त मी तुम्हाला सांगितलं जो त्यांनी आत्तापर्यंत कळवलेला आहे.
भव्य ग्राहक सन्मान योजना 2025. आपली खरेदी आपल्या कोपरगावातच. जिंका लाखो रुपयांचे शेकडो बक्षिसे. HF Deluxe motorcycle, TV, refrigerator, washing machine, mixer grinder, trolley bag. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास भेटवस्तू. 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर, फक्त 10 मिनिटात लोन उपलब्ध. मार्केट रेटपेक्षा कमी रेट. दिवाळीनिमित्त घेऊन जा तुमचा नवीन स्मार्टफोन आणि फ्री भेटवस्तू. Sainath telecom 5G phone, Deep Prem towers, bus stand समोर, कोपरगाव, गुरुद्वार रोड, रिलायन्स ट्रेंड शेजारी, कोपरगाव. संपर्क 9304361010, 9960065951.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.